आजच्या या लेसनमध्ये आपण काल जसं बघितलं, जर्नल हे प्रामुख्याने फार मोठा व्हाउचरचा प्रकार आहे. भाग नंबर 1 आपण असा बघितला की उधारीने जर आपल्याला कुठलंही ॲसेट विकत घ्यायचं असेल, आज आपण जरा विरुद्ध जातोय, उधारीने आपल्याला काही ॲसेट विकायचं असेल, प्रश्न मूळ असा आहे की आपण ॲसेटच का विकतोय मुळात, असा आपल्याला प्रश्न पडेल. तर बऱ्याचशा कंपन्या असतात ह्या ॲसेट विकण्यासाठी काढतात. त्याचे प्रमुख कारणांपैकी काही कारणं अशी आहेत की कंपनीला त्या ॲसेटच्या जागेवर एक नवीन ॲसेट घ्यायचं आहे, किंवा जे ॲसेट आपण मागे घेतलं होतं ते ॲसेट not working condition, ते खराब झालेलं आहे, वर्क होत नाही आहे, किंवा एक्सचेंज करायचं आहे, किंवा कंपनीला काही फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि कंपनीने असं ठरवलं की नको ते ॲसेट्स, आपण ॲसेट विकून टाकूया की ज्यामुळे आपल्याला काही आपली कॅश फ्री होईल किंवा येणं असेल पब्लिककडनं किंवा पार्टीकडनं. तर त्या अनुषंगाने आपण जर्नलमध्ये एंट्री करतोय. कुठली व्यवहार बघा काय आहे, व्यवहार असा आहे, एअर कंडिशन हे जे काही फिक्स ॲसेट आहे हे आपण उधारीने सिंधू डिस्ट्रीब्युटरला 10,000 रुपयाला विकलं. नीट लक्षात घ्या, एअर कंडिशन हे आपण विकलेलं आहे सिंधू डिस्ट्रीब्युटर या पार्टीला, जुनं झाल्यामुळे, कारण त्याचं सांगितलं, आणि त्याची किंमत 10,000 रुपये. तर जर्नल असा म्हणतो की जर्नल हा व्हाउचरचा प्रकार असा व्हाउचरचा प्रकार आहे की ज्यामध्ये ॲसेट हे उधारीमध्ये विकता देखील येतात, जसं आपण मगाच्या लेसनमध्ये खरेदी केलं होतं. तर ठीक आहे, मग आता दोन खाते नेहमीप्रमाणे या ठिकाणी तयार होतील. एक आहे सिंधू डिस्ट्रीब्युटर आणि एअर कंडिशनचं खातं आपल्या डोळ्यासमोरच आहे, तर त्यामुळे ते खातं पुन्हा करण्याची गरज नाही आहे. तर मग लिहू का इथे डेबिटला एअर कंडिशन? तर निश्चितच नाही, कारण एअर कंडिशन हे येत नाही आहे आता. एअर कंडिशन आपण विकतो आहे म्हणून एअर कंडिशन एक क्रेडिट साईडला या ठिकाणी खाली लिहिलं जाईल, कारण ॲसेट हे जात आहे. आणि मग डेबिट साईडला पार्टीचं नाव. अर्थातच मी मागील लेसनमध्ये अल्टरसी आपल्याला सांगितलं, पुन्हा एक वेळा अल्टरसी, खात्याचं नाव, आणि कंसामध्ये आपण लिहितोय क्रेडिट सेल्स. आता ह्या पार्टीला कुठला ग्रुप देणार, तर अनेक ग्रुप आहे. मागे आपण ज्याला क्रेडिट परचेस केलं होतं त्यावेळेला आपण सन्ड्री क्रेडिटर ग्रुप दिला होता. आता आपण क्रेडिट सेल करतो आहे तर हा ग्रुप दिला जातो तो योग्य राहील सन्ड्री डेटर्स, किंवा करंट ॲसेट दिला तरी काही एक हरकत नाही, कारण सन्ड्री डेटरचा जो प्रमुख ग्रुप आहे तो करंट ॲसेट आहे. मी एंटर करतोय सन्ड्री डेटरवर. मग त्यांचं नाव, त्यांचा पत्ता, पिनकोड, त्यांचा पॅन नंबर मगाशी सांगितल्याप्रमाणे यस करतो आहे. तर या ठिकाणी आपण जी काही किंमत लिहितो आहे ती 10,000ला ते आपण विकत आहोत. आणि ह्या ठिकाणी मात्र आता आपल्याला एअर कंडिशन लिहिता येईल. एअर कंडिशनचं खातं इथे समोर दिसतं आहे, ते मी क्लिक करतो आहे आणि त्याला क्रेडिट पडलं आणि जो काही प्रकार आहे being sold air conditioner by credit, credit me capital लिहिलं. तर अशा पद्धतीने ही एंट्री जर्नलमध्ये केली जाते. यस करण्यापूर्वी आपण ह्या ठिकाणी पुन्हा एक वेळा लक्ष द्या, ते म्हणजे एअर कंडिशन आपण क्रेडिट साईडला यासाठी लिहिलेलं आहे कारण हे जे काही ॲसेट्स आहे हे आपल्याकडे येत नाही, ते जात आहे. विकलं म्हणजे चाललं ना, ते आपल्याकडे येत नाही, जातं. आणि what goes in what goes out is called credit, म्हणून एअर कंडिशन क्रेडिट. आणि सिंधू डिस्ट्रीब्युटर ही अशी पार्टी आहे की ज्या पार्टीला आपण सन्ड्री डेटर ग्रुप दिलेला आहे आणि ती डेटर पार्टी आहे आणि त्याच्याकडनं आपल्याला येणं आहे आणि भविष्यात येणं आहे आणि म्हणून आपण त्या पार्टीला डेबिट साईडला लिहिलेलं आहे. तर हा जो काही प्रकार होता जर्नलचा तो दुसरा प्रकार होता. मी यस करतोय आणि हा वाउचर प्रकार संपवतो आहे.